Shri Swami Samarth. आज आपण सहा मूल्यांक असलेल्या लोकांबद्दल माहिती पाहणार आहोत. जे व्यक्ती कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा किंवा चोवीस तारखेला जन्मलेले असतात त्यांचा मूलांक सहा असतो आणि सहा मूलांकांचा स्वामी शुक्र आहे. हा मूलांक प्रेम, संपत्ती आणि सुखसमृद्धी कारक आहे. या मूलांकाचे लोक दिसायला सुंदर आणि रेखीव असतात. त्यांच्यावर शुक्र ग्रहाचा प्रभाव असल्याने हे लोक कलाप्रेमीही असतात. जर तुमची मूलांक संख्या देखील सहा असेल तर तुमचा त्यांच्याशी संबंध आहे. शुक्राच्या प्रभावामुळे हे लोक जीवनात खूप नाव आणि पैसा कमवतात. या मूलांकाशी संबंधित काही माहिती जाणून घेऊया. सहा मूलांकांचे लोक हे डोक्याने फार स्मार्ट असल्याने कामात देखील त्यांच्या स्मार्टनेसचा वापर करतात. पैसे कसे कमवायचे हे त्यांना बरोबर माहीत असते. या व्यक्तींकडे एकाहून अधिक उत्पन्नाचे साधन असतात. मूलांक सहाच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात चांगली प्रसिद्धी मिळते. अर्थात त्यासाठी ते लोक तितकीच मेहनत देखील घेतात. मूलांक सहाचे लोक ज्या क्षेत्रात काम करतील तिथे चांगले नाव कमवतात. समाजात देखील त्यांना विशेष मान दिला जातो. मूलांक सहाच्या व्यक्ती दिसायला आकर्षक, सुंदर असतात आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत असतात. या लोकांना म्हातारपण लवकर येत नाही. हे लोक कलाप्रेमी आणि सौंदर्याकडे लवकर आकर्षित होतात. सहा, पंधरा किंवा चोवीस जन्मतारखेच्या व्यक्ती फार रोमॅन्टिक देखील असतात. मूलांक सहा संख्याशास्त्रानुसार सर्वाधिक श्रीमंत अंक मानला जातो. याचा स्वामी शुक्र असून शुक्राला असुरांचा किंवा असुरी शक्तीचा गुरु मानले जाते. एकूणच काय, हा श्रीमंत मूलांक तर आहेच, पण सर्वाधिक यशस्वी मूलांक सुद्धा मानला जातो. सहा मूलांकांची लोक कुठलेही काम असो त्यात लक्ष देणे आणि स्वतःला झोकून देणे हा त्यांचा महत्त्वाचा गुण आहे. लोकांशी आदराने वागणे आणि त्याचबरोबर दयाळूपणाही हा या त्यांच्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. कितीही पाहुणे घरी आले तरी यांना कंटाळा येत नाही. त्यांचे शौक मोठे असल्यामुळे विनाकारण एखाद्या गोष्टीवर पैसा खर्च करणे हा यांच्यातील मोठा अवगुण आहे. ऐहिक सुखाच्या मागे लागल्यामुळे ते स्वतःकडचे असणारे साठवलेली संपत्ती अपव्यय करतात. समोरच्यावर अनेकदा डोळे झाकून विश्वास ठेवल्यामुळे यांना तोटाही सहन करावा लागतो. स्वतःच्या विचारावर अडून राहिल्यामुळे हट्टीपणा यांच्या अंगी आहे. म्हणून स्वतःचे विचार कसे बरोबर आहेत हे त्यांना पटवून द्यावे लागते. मूलांक सहा असणाऱ्या लोकांना बुधवार, शुक्रवार हे दिवस अतिशुभ आहेत. शुभ तारीख म्हणजे तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, चोवीस या तारखांना महत्त्वाची कामे करावीत. यांचे भाग्यशाली रंग सफेद, फिकट निळा, गुलाबी, हिरवा आणि चॉकलेटी रंग अतिशय शुभ मानला जातो. यांचे भाग्यशाली वर्ष नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, चोवीस, सत्तावीस, तीस असेही यांची भाग्यशाली वर्ष आहेत. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये मूलांक सहा असणाऱ्या व्यक्तींची माहिती पाहिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.